जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आजच्या बातमीतील हेडिंग बघितला असेल की मी आज आपणास 6व्या वर्ग शिक्षित मुलीची माहिती देणार असून आपण ह्या मुलीची माहिती ऐकून घेण्यास खूपच उत्सुक असाल. 6वा वर्ग शिक्षित मुलीची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण आमचे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील लाल अक्षरातील बटनला क्लिक करून बाजूच्या बेल आयकनला सुद्धा क्लिक करून आमचे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज कमी शिकलेल्या मुलींचे प्रमाण खूपच कमी असून 99% मुली ह्या उच्च शिक्षित आहेत, तर मुलांमध्ये ह्या उलट शिक्षणाचे प्रमाण कमी असून 10वी 12वी शिकलेल्या व कमी शिक्षण घेऊन उत्तम व्यवसाय करणारे, शेती करणारे व कमी शिकून उच्च शिक्षित मुलांपेक्षा अधिक पैसे कमवणाऱ्या या मुलांची संख्या खूप जास्त आहे. अशा मुलांकडे वडिलोपार्जित शेती, घर, व्यवसाय व प्रॉपर्टी असते व त्यावर ते आजच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कमी शिक्षणात उत्तम पैसे कमावतात. या 10 वर्षात अगोदर कमी शिक्षण असलेल्या व उत्तम व्यवसाय करणाऱ्या मुलांना विवाहासाठी प्रथम प्राधान्य दिले जात होते. कारण 10 वर्षाच्या अगोदर आपली मुलगी कितीही सुंदर अथवा हुशार असली तरीही ती 10वी ते 12वीच्या वर आपण त्यांना शिकवित नव्हतो आणि आपण अशा होत करू मुलांना आपल्या मुलींचे विवाहसुद्धा करून देत होतो. मात्र आता ट्रेंड ह्या 10 वर्षात बदललेला असून प्रत्येक घरातील मुलगी ही graduate, post graduate, engineer, doctor, वकील व उच्च पदस्थ होत असून ह्या मानाने मुलांचे शिक्षणाचे प्रमाण कमी असल्याने आता ह्या कालावधीत अशा कमी शिकलेल्या मात्र उत्तम व्यवसाय, उद्योगधंदा करणारे व वडिलोपार्जित शेती करणाऱ्या मुलांच्या विवाहाची संख्या गंभीर झालेली आहे. आता प्रत्येकाला एक मुलगी व एक मुलगा असतो. प्रत्येकजण आपल्या मुलीला उच्च शिक्षित करतो व मुलाला कमी शिक्षणातच व्यवसायात टाकतो. तेव्हा एक मुलगा व एक मुलगी असलेले पालक स्वतःचे मुलीसाठी ओरडत ओरडून सांगतात की आमच्या मुलीसाठी जावई उच्च शिक्षित, सरकारी नोकरीवाला पाहिजेत आणि तसा जावई शोधून मुलींचा ते विवाहसुद्धा करतात. व जेव्हा त्यांचेच मुलाचा जो कमी शिक्षित असलेला मुलासाठी मुलगी बघतात तेव्हा गरीब घरची व कमी शिकलेली असेल तरीही चालेल म्हणतात व वर्षानुवर्षे मुलाचे वय निघून जाते, मात्र त्यांचे मुलासाठी कमी शिकलेली व त्यांच्या अपेक्षेनुसार मुलगी मिळत नाही. मुलगा हा खूप कमी शिक्षणातही चांगला व्यवसाय करून खूप पैसे कमवणारा असतो, तरीसुद्धा अशा मुलांच्या वेळी त्यांना खूप त्रास होतो. म्हणूनच आपण सुद्धा जर आपली मुलगी कमी शिकलेल्या मुलाला व उत्तम व्यवसाय करणाऱ्या मुलाला दिले तर आपली मुलगी सुद्धा त्याही घरात सुखी राहू शकते. त्याचप्रमाणे आपल्या मुलालाही उच्च शिक्षित मुलगी मिळेल. सांगायचे म्हणजे सुरुवात मुलींच्या पालकांनी आपल्या घरातून करावे. कमी शिकलेला मुलगा असेल तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्या मुलाच्या परिवाराला भेट द्या, त्यांची प्रॉपर्टी, त्या मुलाचे कर्तव्य बघा. तुमची मुलगी त्या घरात सुखी राहील. सर्वच उच्च शिक्षित मुलांचे घरात मुली सुखी राहतात ह्या भ्रमात मुलींच्या पालकांनी राहू नये. म्हणूनच आज मी आपणास 6वा वर्ग शिकलेल्या मुलीची माहिती सांगणार असून ज्यांची मुलं कमी शिकलेली आहेत त्यांनी ह्या मुलीसोबत संपर्क करून विवाहयोग जुळवून आणू शकतात. ह्या मुलीची जन्मतारीख 14/1/1977 असून मुलीचा जन्म ठाणे येथील आहे. जन्मवेळ मुलीची रात्री 8 वाजून 50 मिनिटाची असून मुलीचे शिक्षण 6वा वर्ग झालेले असून मुलीची उंची 5 फूट आहे. मुलगी पाहायला सुंदर आहे. मुलीला मुलाबद्दल अपेक्षा म्हणजे मुलगा मुलीचे अनुरूप असावा. विवाहासाठी मुलाबद्दल जाती धर्माची अट नाही, तो कोणत्याही जातीचा असला तरी चालेल. फक्त मुलाचे स्वतःचे घर व तो नोकरी किंवा व्यवसाय करणारा असावा. त्याला जर एखादे अपत्य असले तरी चालेल. मुलीला एक भाऊ असून ज्यांनाही या कमी शिक्षित मुलीची माहिती योग्य वाटली असेल त्यांनी मुलीसोबत संपर्क करायचे असे विचार केला असेल तर त्यांनी आपला स्वतःचा बायोडाटा एका नवीन फोटोसहित आम्हाला बाजूचे व्हॉट्सअप नंबरवर पाठवावे. आम्ही अगोदर आपली संपूर्ण माहिती मुलींना व त्यांचे पालकांना पाठवू. त्यानंतर त्यांच्याकडून आपणासोबत बोलण्यास होकार आल्यास आपणास संपर्क नंबर दिला जाईल. मित्रांनो, आम्ही सुवर्ण समूहाद्वारे मागील अनेक वर्षापासून हे सामाजिक कार्य करतो. आम्ही कुठलेही कुणाचीही फसवणूक करीत नसून आमची ही सेवा आम्ही ऑफिसच्या माध्यमातून देत नाही, तर आमचे कार्य व्हॉट्सअपद्वारे होते.
आम्ही कुणाकडूनही बायोडाटा एडिटिंग चार्ज शिवाय कुठलाही 1 रुपयाही घेत नाही. आमची सेवा निशुल्क असून आपणास आजच्या ह्या मुलीची माहिती हवी असल्यास आमच्यासोबत फक्त व्हॉट्सअपवर संपर्क करावे, प्रत्यक्ष फोन लावू नये. आणि हो, अजूनपर्यंत आपण जर आमचे चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर कृपया लगेच खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करून बाजूची घंटीची बटन दाबावे. तसेच आपणास या मुलीचे व्यतिरिक्त अजून अनेक कमी शिकलेल्या उच्च शिक्षित मुले अथवा मुलींची माहिती व रोज नवनवीन बायोडाटा बघायचे असेल व यावर्षी जर आपल्या मुलांचे व मुलींचे विवाह करायचे असेल तर आपण आमचे स्वर्णकार समाज वर वधू मंच ह्या व्हॉट्सअप वर सहभागी होण्यासाठी बाजूचे व्हॉट्सअप नंबरवर आपला बायोडाटा अवश्य पाठवावे व आमचे व्हॉट्सअपद्वारे चालविलेल्या कार्यात सहभागी व्हावे. आजच्या भागात आपणास पुढील भागात मुलीबद्दल कशी माहिती हवी, कोणत्या शहरातील मुलीची माहिती हवी ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व ऑनलाईन फ्रॉडच्या भानगडीत पडू नका. कोणालाही ऑनलाईनच्या भानगडीत जाऊन 3000, 4000, 5000 रुपये भरू नका. आपणास कुठल्याही सुंदर मुलीचा फोन आला तर त्यांच्या गोड बोलण्यास बळी जाऊ नका. फ्रॉडपासून सावध राहा, कारण आज फ्रॉडचे प्रमाण खूप वाढलेले आहे व ह्या माध्यमातून लोकांना फसवून त्यांचे द्वारे पैसे लुबाडले जात असतात. तर मित्रांनो, आज मी आपणास विनंती करीन की जर आपल्या परिवारात ह्या कमी शिकलेल्या मुलीची योग्य मुलगा असेल तर आपण नक्की संपर्क करा. नसेल, आपल्या मित्रपरिवारात किंवा अन्य नातेवाईकाकडे जर कमी शिकलेल्या मुलीची माहिती हवी असेल, त्यांच्याकडे कमी शिकलेला मुलगा जास्त वयोगटातला असेल तर कृपया हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचावे म्हणून आपलेद्वारे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम किंवा अन्य माध्यमांच्या माध्यमातून त्यांच्याकडे शेअर अवश्य करा, जेणेकरून ह्या कमी शिकलेल्या मुलीला एक योग्य जीवनसाथी मिळेल अथवा एखाद्या जास्त वयाच्या मुलाला किंवा कमी शिकलेल्या मुलाला त्याला एक चांगली जीवनसंगिनी ही तुमच्या आणि माझ्या माध्यमातून मिळेल, हीच अपेक्षा करतो आणि आजच्या भागात इथेच थांबतो. आपणास आजची ही माहिती कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा आणि पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आमचे चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या एका नवीन भागात, तोपर्यंत सर्वांना जय नरहरी.